जे अनवनीत अत्याचार चालू आहेत, त्यांना जे नरक यातना भोगावं लागत आहे, त्याच्यासाठी त्याचा निषेध म्हणून आपण इथे जमलेलो आहोत. आणि प्रत्येक गावातून, भारताच्या आणि जगाच्या प्रत्येक कोपऱ्यातून जिथे एकही आपला हिंदू हिंदू सनातनी आहे, त्या प्रत्येकाच्या मनातला जो आक्रोश आहे तो बाहेर पडला पाहिजे आणि तिथपर्यंत गेला पाहिजे. फक्त या कारणासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. सुरुवातीला या धरणे आंदोलनामध्ये प्रास्ताविक करण्यासाठी मी गौरीशंकर कौळखेडे.
वंदे मातरम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. बांग्ला हिंदुओं पे अत्याचार बंद करो, बंद करो. बांग्लादेशी हिंदुओं पे अत्याचार बंद करो, बंद करो.
आहेत आहेत पुढे. आणखी लांबून काढा थोडं जरा. तुम्ही थोडं सरका थोडं. ह्यांना, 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 ह्यांना पाठवा.
सोमनाथ महागुन. बांगलादेशमधील जो आपला हिंदू समाज आहे, त्या हिंदू समाजावर जो अत्याचार होत आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही इथे तहसील कार्यालयाला निवेदन दिलेलं आहे आणि या भावना शासन दरबारी पोहोचवण्यासाठी आम्ही सर्व सकल हिंदू समाज रेणापूरच्या वतीनं आम्ही इथे निवेदन दिलेलं आहे आणि या भावना शासनाच्या दरबारी मांडण्यासाठी आम्ही हे आज निवेदन दिलेलं आहे.
हे निवेदन आम्ही रेणापूरच्या तहसीलदारमार्फत देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रभाईजी मोदी यांच्यापर्यंत आम्ही हे पाठवलेलं आहे. प्रधानमंत्री कार्यालयाकडे हे दिलेलं आहे. त्यामागे आमची भावना हीच आहे. सकल हिंदू समाजाच्या वतीने हे निवेदन देताना आम्ही हिंदूंच्या, बांगलादेशमधील हिंदूंच्या मानवाधिकारांचं रक्षण व्हावं, त्यांच्या जीविताचं, तेथील मठमंदिरांचं रक्षण व्हावं, त्यासाठी माननीय आपले लाडके प्रधानमंत्री मोदीजी जे काही पाऊल उचलतील, जे काही कृती ॲक्शन घेतील, त्याच्या आम्ही खंबीरपणे पाठीशी आहेत. ह्याबद्दलच आम्ही हे निवेदन आज ह्या तहसीलमार्फत प्रधानमंत्र्यापर्यंत पोहोचवतो.